ते बघा मित्रांनो, तिकडे डुकरं पळत आहेत. ते बघा, ते बघा, ती गँग आहे मित्रांनो डुकराची. ती बघू शकता किती मोठी गँग आहे. ती बघा मित्रांनो, कस काय डुकरं पळत आहेत. तुम्हाला याच्यामुळे टिटव्या ओरडत होत्या. बघा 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 मित्रांनो, किती सारे डुकरं आणि सगळे डुकरं आता इकडे येणार आहेत असं मला वाटत आहे. त्यांनी मला बघितलेले आहे. या इथे सीताफळीला सीताफळ आहेत मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो, प्रत्येक सीताफळीला सीताफळ लागलेले आहेत आणि बाकीचे सुद्धा मोठाले आहेत, दाखवतो बघा. इथं दोन, हे बघा मित्रांनो, हे किती मोठं सीताफळ आहे आणि हे इथं सुद्धा एक भरपूर मोठं सीताफळ आहे. बारकीचे बारीक बारीक आहेत. आणि तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मी चारत आहे बैल. हे बघू शकता, हे माझे बैल आहेत आणि काळे गाय सुद्धा आहे. काळे गाय इकडे आहे. हे बघू शकता, माझे बैल आता मोकळे चरत आहेत. तर जास्त काही वेळ माझे बैल बांधून राहत नाहीत मित्रांनो. दुपारचे 12 वाजले की म्हणजे दुपारचे 3 वाजोस्तोवर माझे बैल बांधून राहतात आणि 3 वाजले की लगेच सोडायचे आणि माझे इकडे तिकडे बैल मग मोकळे चरतात. आज मी आलेलो आहे बैलाकडती. बघू शकता, माझ्या बैलाला चारायची काय तितकी गरज नाही मित्रांनो. माझे बैल मतानच चरतात आणि एका जागेवर चरत राहतात मित्रांनो, इकडे तिकडे कुठंच जात नाहीयेत. हे बघू शकता, रंबून कस काय चरत आहेत. आणि हे आहे चिवळ्या, तर ती तिथं आहे काळी गाय, म्हणजेच काळी गावडी नाव आहे तिचं. आणि तो तिकडे चरत आहे नंद्या. मित्रांनो, हे बैल फार हुशार आहेत की एका जागेवर दिवसभर चरतात. यांना फक्त पाणी पाजवायला आणि बांधायलाच याच गरज आहे, की असं चारायला येण्याची काहीच गरज नाही. इतके हुशार आहेत मित्रांनो बैल. हे बघू शकता मित्रांनो, आमच्या इकडे किती सुंदर वातावरण आहे आणि वारं सुटलेलं आहे, एकदम सुंदर वारं सुटलेलं आहे. हे बघू शकता, लिंबाचे झाडं हालत आहेत आणि हे बघू शकता, या लिंबाच्या झाडाचे पानं सुद्धा हालत आहेत. आणि हे बघा, हे आपला नंद्या आहे. हे काळे गाय आणि हे चिवळे आहेत. भरपूर गवत खाल्लेलं आहे त्यांना, पोटभर खाता येतं, जगोस्तोर खाल्लेलं आहे, हिरवं गार गवत खाल्लेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे इतकं सुंदर वातावरण याच्यामुळेच आहे की आमच्या इकडे आताच काही क्षणापूर्वी पाणी पडून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळेच इतकं सुंदर वातावरण दिसायला म्हणजे तुम्हाला बघायला दिसत आहे. बघू शकता किती सुंदर वातावरण आहे, सगळीकडे ती हिरवळ पसरलेली आहे आणि ते तिकडे बदकं उडून जात आहेत. ते बघू शकता, ते बदकं आहेत मित्रांनो, ते आता तळ्यात जाणार आहेत. बघू शकता, इकडेच येत आहेत, इथून जातात मित्रांनो. आता बघा, हे बघा, हे बघा, इथून गेलेले आहेत मित्रांनो, 5 बदक आहेत. तर ते आता कुठं जात आहेत माहीत नाहीये. ते जातील पळसाडीच्या तळ्यापाशी, त्या तिकडे पळसाडीचं तळ आहे. तर मित्रांनो, बदक जे आहेत, बदक गेलेले आहेत पळसाडीच्या तळ्याकडती आणि नंद्या इकडे चरत आहे आणि चिवळ्या आणि काळे गाय तिकडे चरत आहे. थोडंसं लांब गेलेले आहेत बैल, मात्र माझे बैल इकडे तिकडे अजिबात जात नाही, तर जास्त दूर म्हणजे जातात मित्रांनो, तितकं काय दूर जात नाही, तर थोडं थोडं दूर जातात. बैलाला दिसतं दिसतच राहतात.
एकटा बैल माझं जास्त करून चरतच नाही. आता हे दिसत आहे ते कोणाला, त्याच्यामुळंच असं चरत आहेत. आणि माझ्या वावराच्या बाजूला बाहेर कधीच जात नाहीत मित्रांनो. माझे बैल दिवसभर मोकळे राहतात. फक्त दुपारी 12 म्हणजे सकाळून 12 वाजस्तोवर मोकळे राहतात. 8 वाजता सोडायचे आणि 12 वाजस्तोवर मोकळे ठेवायचे, 12 वाजता बांधायचे आणि त्याचनंतर 3 वाजता सोडायचे आणि 3 वाजता सोडायच्या नंतर 6 वाजस्तोवर मोकळेच राहू द्यायचे. 6:30 7 वाजस्तोवर मग बांधून टाकायचे. हे बघू शकता. तर मित्रांनो आमच्या शेतात एक धामणाचं झाड आहे आणि त्या धामणाच्या झाडावर मी आता जाणार आहे आणि तुम्हाला धामणं दाखवणार आहे. मित्रांनो आता ते धामणाच्या झाडाला धामणं सुद्धा आलेले आहेत. धामणं काय आताच पिकत नसतात मित्रांनो, पोळ्याच्या तशा धामणं पिकतात असं मला वाटतंय. आणि आता मी धामणाच्या झाडाकरती जात आहे आणि तुम्हाला धामणाचं झाड दाखवतो सुद्धा की कसं असतंय. आणि धामणाच्या झाडाचा पाला शेळ्या सुद्धा खातात. आणि बघू शकता आता काळी गाय इथं आलेली आहे, चिवळ्या एकटा चरत आहे, नंद्या त्या तिकडे आहे, नंद्या सुद्धा आहे मित्रांनो. इथं हे जे सीताफळीचे झाड आहे त्या सीताफळीच्या झाडाच्या आडवं नंद्या आहे. आणि बैल कुठे जात नाहीत मित्रांनो, बैलाचं तितकं काही टेन्शन नाहीये. आणि आता मी जात आहे धामणाच्या झाडाकरती. आणि हे आहे बोरीचं झाड, याला सुद्धा बोरं येतात, फुलवारा आलेला आहे. बघा मित्रांनो किती सुंदर वातावरण आहे. आणि धामणाचं झाड दूर नाहीये जास्त, इथंच आहे या लिंबाच्या झाडाच्या पुढे. तर चला या इथं सीताफळीला सीताफळ आहेत मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो, प्रत्येक सीताफळीला सीताफळ लागलेले आहेत आणि बाकीचे सुद्धा मोठाले आहेत, दाखवतो बघा. इथं दोन, हे बघा मित्रांनो हे किती मोठं सीताफळ आहे. आणि हे इथं सुद्धा एक भरपूर मोठं सीताफळ आहे. बारकीचे बारीक बारीक आहेत आणि पाणी पडल्यामुळं पाणी याच्याहून गेलेलं नाहीये आणखीन सुद्धा. तर चला उशीर न करता जाऊयात धामणाच्या झाडाकरती आणि धामणं तुम्हाला दाखवतो की झाडाला धामणं कसे येतात आणि धामणं कसे असतात. चला हे बघा मित्रांनो, हे आहे धामणाचं झाड आणि बघू शकता तुम्ही कसं काय धामणाचं झाड आहे. आणि याला बारीक बारीक धामणं सुद्धा आलेली आहेत, म्हणजेच धामणाचे फळं म्हणतात त्याला. तर या झाडाचं नाव सुद्धा धामणच असतंय आणि याच्या फळाचं नाव सुद्धा धामणच असतंय. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघू शकता ते जे दिसत आहे ते धामणाचं फळच आहे. आणखीन सुद्धा असतील मित्रांनो, थांबा तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता हे जे आहेत मित्रांनो हे धामणाचे फळच आहेत. आणि हे जे धामणाचे पाला आहे मित्रांनो हे शेळ्या सुद्धा खातात, खूप आवडीने खातात आणि माणसं धामणं सुद्धा खातात. जे हे धामणं आहे हे माणूस सुद्धा खाऊ शकतो, पाला फक्त खाऊ शकत नाही, पाला शेळ्या खातात. आणि बघा मित्रांनो किती हिरवगार झाड आहे आणि बघा किती मित्रांनो मेन म्हणजे हे झाड असतो ना फारच आंबट म्हणजे चिंबट असतो की हे बघा एवढंसं झाड आहे मात्र फार कन्नक असतंय की याच्याहून पडत म्हणजे किती बी का हे उड्या मारा काय करायचं करा, फाटे याचे मोडतच नाही तर इतकं कन्नक असतंय. तर मी आता जाणार आहे बैलाकडती परत म्हणजेच वापस. तुम्हाला धामणं दाखवलेले तर धामणाचे फळं सुद्धा दाखवलेले तर चला. तर मित्रांनो आमच्या माळात फक्त हे एकच धामणाचं झाड आहे असं मला वाटत आहे, म्हणजे ज्याला धामणं येतं तर ते. तर दुसरा एक धामण असतो तो सुद्धा असतो, मात्र असा नसतो, तो थोडा वेगळा असतो आणि बारका असतो, मुरड शेंगाच्या झाडासारखा असतो. तर मित्रांनो मी आता बैलापासून आलेलो आहे आणि आता बघा मी तुम्हाला बैल दाखवतो. माझे बैल आणखीन सुद्धा कुठेच गेले नाहीयेत, इथंच चरत आहेत. हे बघा मित्रांनो माझे बैल आणखीन सुद्धा इथंच चरत आहेत. माझे बैल कुठेच जात नाहीत, इथून इतक्यातच चरतात मित्रांनो. हे बघू शकता इथून हे जे पट्टांगण दिसत आहे हे इतक्यातच माझे बैल दिवसभर चरतात आणि याच्या बाहेर अजिबात जात नाहीत. बघू शकता वाडकू चिवळ्या त्या तिथं होता, काळेगाय त्या तिथं होती आणि नंद्या इथं होता. आता नंद्या तिकडे गेलेला आहे, काळेगाय तिथं गेलेली आहे, चिवळ्या इथं आलेला आहे. असे माझे बैल रंबून रंबून चरतात इकडून तिकडून इकडून तिकडून, मात्र वावराच्या बाजूला आणि वावराच्या बाहेर कतई जात नाहीत मित्रांनो. बघू शकता चिवळ्या आता थोडंसं पुढे जात आहे, पुढे निघालेला आहे आणि काळे गाय त्याच्यानंतर निघालेली आहे. बघू शकता काळे गाय थोडीशी आगाव आहे, तितकी काय आगाव नाही. हे बघू शकता मित्रांनो हे आहे चिवळ्या आणि मी चिवळ्याला पकडलेला आहे. चिवळ्या फार हुशार आहे, बघू शकता यसनेला सुद्धा हात लावू देत आहे आणि ते म्हणते आता चरायचं आहे मला. आणि बघा मित्रांनो कस काय हुशार आणि एकदम सुंदर असा बैल आहे. त्याला माशा त्रास देत आहेत म्हणून ते तसा करत आहे. आणि मित्रांनो नंद्या सुद्धा इतकाच हुशार आहे आणि हे माशा हाणत आहे म्हणून तसं वाटत आहे तुम्हाला. तर तुम्हाला वाटत असेल की बैल फुनफुन्या आहे की हे करत आहे, उड्या मारल काही करल, तसं काही नाही मित्रांनो. बैलाला माशा त्रास देत आहेत म्हणून तसा करत आहे. आणि चिवळ्या पण फार हुशार आहे आणि नंद्या सुद्धा फार हुशार आहे. दिसायला दोन्ही पण बैल हुशार आहेत आणि तसेच हुशार सुद्धा आहेत. मित्रांनो माझे दोन्ही पण बैल हुशार आहेत, फक्त गायच थोडीशी आगाव आहे, हात लावू देत नाही तिला, ती तशी आहे. फक्त बैल हुशार आहेत, गाय थोडीशी आगाव आहे. गाय पण हुशार आहे, फक्त अंगाला हात लावू देत नाही, पळून जाती. तिला वाटतंय की मारतातच. मित्रांनो माझे दोन्ही पण बैल फार हुशार आहेत, फक्त गायच थोडीशी थनथनी आहे की ती हात लावू देत नाही तिला. बैल दोन्ही पण हात लावू देतात. आणि नंद्या पण हुशार आहे, चिवळं पण हुशार आहे, गाय पण हुशार आहे, फक्त ती तिला हात लावू देत नाही, पळून जाती. तिला वाटतंय की हे आपल्याला आता रट्टे देतात किंवा मारतात म्हणून ती तसं करती. आणि टिटव्या वरडत आहेत का तर काय आलेलं आहे ते बघावं लागेल. टिटव्या काही आल्याशिवाय वरडतच नाही तर काही आलं तरच वरडतात. मित्रांनो त्या तिकडं टिटव्या वरडत आहेत तर तिकडं काहीतरी हिंडत असेल म्हणून टिटव्या वरडत आहेत. आणि इकडे बघा मित्रांनो किती सुंदर वातावरण आहे. आणि आता मी तुम्हाला नंद्याला पकडून दाखवणार आहे. चला मित्रांनो डुकराची फौज आलेली आहे, तुम्हाला दाखवतो कस काय आहे ते. बघा मित्रांनो तिकडे डुकरं पळत आहेत, ते बघा ते बघा ती गँग आहे मित्रांनो डुकराची. ते बघू शकता किती मोठी गँग आहे.
ती बघा मित्रांनो, कस काय डुकरं पळत आहेत. तुम्हाला याच्यामुळे टिटव्या ओरडत होत्या. बघा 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 मित्रांनो, किती सारे डुकरं आणि सगळे डुकरं आता इकडे येणार आहेत असं मला वाटत आहे. त्यांनी मला बघितलेले आहे. बघा मित्रांनो, डुकरं तिथं स्थिर झालेले आहेत, थांबलेले आहेत आणि बघा ते पळालेले आहेत मित्रांनो डुकरं. बघा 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 मित्रांनो, कस काय डुकरं पळाले इथं. संध्याकाळ झाल्यामुळे डुकरं बाहेर निघलेले आहेत आणि किती सारे डुकरं आहेत बघा मित्रांनो. इतकी गँग जर एका वावरात घुसली की नाही तर मग सगळ्या वावराचा धिंगाणा होतो. बघू शकता किती सारे डुकरं आहेत, ते संध्याकाळ झाल्यामुळे बाहेर निघलेले आहेत आणि त्याच्यामुळे टिटव्या ओरडत होत्या, भरपूर ओरडत होत्या. बघू शकता मित्रांनो, किती दूर गेले आहेत ते डुकरं, लय दूर गेलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ते डुकरं पळून गेलेले आहेत आता. तर मित्रांनो, डुकरं गायब झालेले आहेत, डुकरं पळून गेलेले आहेत, लगेच दर्यात पळून गेलेले आहेत आणि आता ते कोणाच्या तरी वावरात जाणार आहेत आणि धिंगाणा करणार आहेत. तर मित्रांनो, डुकरं आज मी तुम्हाला पहिली वेळेस दाखवलेले आहेत, म्हणजेच पहिली वेळेसच दाखवलेले आहेत. आणि मित्रांनो, इतके डुकरं मी आजवर कधीच बघितले नाहीत. अख्खी गँगच आलती मित्रांनो. किती सारे डुकरं आहेत ते तुम्ही सुद्धा बघितलेले आहेत आणि एक पण लहान नाही एक पण मोठं नाही, सगळे सारखे डुकरं आहेत. धबूच्या धबू आणि धबाडेच्या धबाडे डुकरं आहेत आणि त्यांची गँगच आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता माझे बैल घराकडे निघत आहेत, ते बघा ते तिकडे पोहोचलेले आहेत. टाइम झाला की माझे बैल घराकडे जातात आणि मग त्यांचा टाइम झाला की मग त्यांना बांधून टाकायचं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की डुकरं कोणा कोणा बघितलेले आहेत आणि मी तर तुम्हाला दाखवलेच आहेत आणि कोणाकोणाच्या वावरात डुकरं आलेले आहेत ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.